Hi friends, welcome back to our YouTube channel. आजपर्यंत आपण खूपदा वडापाव खाल्ला असेल किंवा वडापावची रेसिपी पाहिली असेल, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण वडापावचा जन्म कसा झाला किंवा वडापावचा शोध कोणी लावला, कधी लावला याविषयी डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. वडापाव हा असा एक खाद्यपदार्थ आहे जो जनसामान्यामध्ये प्रचंड असा लोकप्रिय आहे आणि अगदी गरीबातल्या गरीब मजूर कामगारापासनं तर अगदी सेलिब्रिटीपर्यंत वडापावचा फॅन नाही असं होणारच नाही. त्याचमुळे सचिनने जेव्हा स्वतःची पस्तीसावी सेंचुरी कंप्लीट केली, त्याच्या सेलिब्रेशन करण्यासाठी आपला जवळचा मित्र विनोद कांबळी याच्यासोबत वडापाव पार्टी अरेंज केली आणि वडापावचा आस्वाद लुटला. याचसाठी की वडापाव ही एक अशी गोष्ट आहे जी जनसामान्यांना परवडेल, कुठेही उभे राहून अगदी पटकन खाता येईल, कमी वेळात खाता येईल आणि ज्याने मुख्यतः भूक भागवली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वडापावची असणारी वडापावची असणारी टेस्ट, त्याचप्रमाणे पोटभरीचा प्रकार, कारण खूपदा आपण बाहेर खायचं म्हटलं की पोटभरीचा विचार करतो आणि याचसाठी वडापाव हा सगळ्यात जास्त प्रसिद्ध झाला इतर खाद्यपदार्थांपेक्षा. आणि आता आपण याच वडापावचा जन्म कसा झाला किंवा शोध कुणी लावला त्याच्यामागे एक छोटीशी स्टोरी आहे, ती पाहणार आहोत. एकोणावीसशे साठ ते सत्तरच्या दशकाचा विचार केला तर आपल्याला माहीत असेल की मुंबई शहर म्हणजेच गिरणी कामगार आणि कापड गिरणी यांचं एक वेगळं समीकरण बनलेलं होतं. परंतु ह्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीला टेक्स्टाईल मिलमध्ये यंत्रसामग्री वाढली आणि याचा परिणाम थेट गिरणी कामगारांवर झाला. यंत्रसामग्री वाढल्यामुळे गिरणी कामगार हे बेरोजगार होत चालले आणि दिवसेंदिवस दिवस बेरोजगारीचे हे जे प्रमाण आहे ते वाढतच गेले. परंतु हार मानेल तो मराठी माणूस कसला आणि यातूनच वडापावसारख्या गोष्टीची निर्मिती झाली असं म्हणायला हरकत नाही. एकोणावीसशे सहासष्ट साली वडापावचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशोक वैद्य यांनी दादर स्टेशन बाहेर आपला एक छोटासा नाश्त्याचा गाडा लावला. त्या गाड्यावर ते सगळ्यात पहिले तर पोहे, उपीट, शिरा आणि भजी यांसारखे नाश्त्याचे पदार्थ खाण्यासाठी ठेवत होते. कारण जे कोणी मुंबई चाकरमाने होते ते सकाळी लवकर बाहेर पडायचे आणि नाश्ता करून जाणं त्यांना थोडंसं अवघड होऊन जायचं. यासाठी स्टेशनवरती ट्रेन येईपर्यंत जो काही वेळ असायचा त्यात त्या लोकांचा नाश्ता होऊन जायचा. आणि म्हणूनच अशोक वैद्य यांच्या पत्नी होत्या मंगला वैद्य यांनी आपल्या घरातूनच हे नाश्त्याचे जे पदार्थ आहेत ते बनवून द्यायला सुरुवात केली आणि अशोक वैद्य यांनी स्टेशन बाहेर ती विकायला सुरुवात केली. एक दिवस असंच त्यांनी पोहे, उपीट, शिरा, भजी विकता विकता असा विचार केला की आपण बटाटे वडे विकून पाहूया आणि तशी संकल्पना त्यांनी अंमलातही आणली. बटाट्याची भाजी करून ती पीठ बेसन पिठाच्या गोळ्यात घोळवून ती तेलामध्ये तळून बटाटे वडे तयार झाले आणि त्यांनी पहिल्यांदाच आपल्या ग्राहकांना खायला दिले. परंतु ग्राहकांचं त्यावरती असं प्रतिक्रिया होती की हे जे अन्न आहे यात आम्हाला थोडीशी काहीतरी कमतरता वाटते, तर मग आता ती काय आहे किंवा हे जे खातोय ते पूर्ण वाटत नाहीये, मग काय करावं. यासाठी त्यांनी तेथीलच जवळच्या इराणी बेकरीत मिळणारे जे पाव आहेत, ज्याला आधी आपण ब्रेड म्हणतो, ते आणले आणि त्याच्याबरोबर खायला सुरुवात खायला द्यायला सुरुवात केली आणि लोकांमध्ये थोड्याच दिवसात हे जे वडापावचं जे फॅड होतं ते प्रचंड प्रमाणात वाढलं आणि इतर जे नाश्त्याचे पदार्थ होते ते कमी कमी होत गेले आणि सगळे लोक वडापावच मागायला लागले. याच वेळी साऊथ इंडियन लोकांनी इडली डोशाचे गाडे देखील मुंबईमध्ये स्थापित केले होते, परंतु इडली डोशापेक्षाही वडापाव हा जनसामान्यांमध्ये जास्त प्रसिद्ध झाला आणि त्याचं थोडंफार क्रेडिट जातं ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना, कारण जे परकीय राज्यांमधून आले आहेत ते येऊन आपल्या राज्यामध्ये पोट भरत आहे आणि आपण आपलाचा पदार्थ आहे तो डावलत आहोत, या, या याचा विचार करून याचा विचार करून बाळासाहेब ठाकरे आणि खूप साऱ्या शिवसैनिकांनी स्वतः पुढाकार घेऊन वडापावचं प्रमोशन करायला सुरुवात केली आणि याचमुळे मुंबईभर वडापाव सगळ्यात जास्त प्रसिद्ध झाला आणि मुंबईच नाही तर मुंबई बाहेर देखील वडापाव अगदी खेडोपाडी पोहोचला. याचं पूर्ण श्रेय जातं ते शिवसेनेला. म्हणजेच काय तर वडापावचा खऱ्या अर्थाने प्रचार आणि प्रसार जर कोणी केला असेल तर तो शिवसेना आणि शिवसैनिकांनी केला आणि म्हणूनच मुंबई माझी जान तसंच वडापाव वडापाव म्हणजे मुंबईची शान होऊन गेली. आणि ह्याच मुंबईचा जो वडापाव आहे तो एकट्या वडापाव दादर स्टेशन बाहेरच नाही तर खूप साऱ्या ठिकाणी अगदी वेगवेगळ्या चवीचा मिळायला लागला. प्रत्येक वडापावची टेस्ट वेगळी होती, त्याचप्रमाणे करण्याची पद्धतही वेगळी होती आणि याचसाठी खूप सारे वडापाव वेगवेगळ्या कारणाने प्रसिद्ध झाले. यातीलच एक प्रकार म्हणजे जम्बो वडा वडापाव की जो ग्लोबल लेवलला नेऊन पोहोचवला, त्याचे आहे कर्ता करविता धीरज गुप्ता. धीरज गुप्ता यांनी दोन हजार साली भारतीय बर्गर नावाने जम्बो वडापावची सुरुवात केली आणि याच वडापावमध्ये खूप सारे एक्सपेरिमेंट्स केले आणि वडापावला वेगवेगळ्या पद्धतीने रिप्रेझेंट केलं. त्यातीलच butter vada pav, grill vada pav, Schezwan vada pav, paneer vada pav, nacho vada pav, double decker vada pav यांसारखे विविध वडापाव लोकांच्या पसंतीस उतरवायला लागले. आणि असे म्हटले जाते की एकोणावीसशे त्र्याण्णव साली मॅकडॉनल्ड कंपनीने जेव्हा आलू टिक्की बाजारामध्ये आणली तेव्हा वडापावच्या जे काही प्रसिद्धी होती तिच्यामध्ये घट होईल किंवा वडापाव जो जनसामान्यांमध्ये इतका लोकप्रिय झाला होता तो तिची लोकप्रियता आहे ती कमी होईल, परंतु असे काहीच झाले नाही. उलट दिवसेंदिवस वडापावची जी प्रसिद्धी होती ती वाढतच गेली.
आलू टिक्कीचा वेगळा असा फॅन फॉलोईंग होता, त्याबद्दल काही शंका नाही, परंतु त्याचा परिणाम वडापाववरती तसूभर देखील झाली नाही. परंतु वडापाव आणि वडापाव व्यवसायावरती दिवसेंदिवस चांगले दिवस यायला लागले. असे म्हटले जाते की रोजच्या रोज एकट्या मुंबई शहरामध्ये दोन लाख वडापाव हे खपले जातात. संपूर्ण जर वडापाव विक्रीचे जे गाडे आहेत त्यांचा विचार केला तर एका दिवसाची जी वडापावची विक्री आहे ती दोन लाखांपर्यंत आहे. आणि असे म्हटले जाते की एक पॉईंट आठ करोड मुंबईकरांचे ते कम्फर्ट फूड म्हणून ओळखले जाते, कारण अगदी दहा रुपयात मिळणारा वडापाव, पोटभरीचा नाश्ता, त्याचप्रमाणे पटकन खाता येईल आणि खिशाला परवडेल, कमी वेळात आणि कमी खर्चात असा हा वडापाव जनसामान्यांमध्ये अधिकाधिक रुजू होत गेला. त्यातीलच मुंबईमध्ये सगळ्यात जास्त फेमस असणारा कीर्ती वडापाव, त्यानंतरनं अशोक वडापाव यासारखे खूप सारे वडापाव लोक अगदी आवडीने आवर्जून तेथे खायला जातात. आणि आत्ताच नवीन ट्रेंड आलेला ट्राफिक वडापाव, गौरव लोंढेसारख्या नवयुवक युवकाने एक नवीन कल्पना शोधून काढली की ट्रॅफिकमध्ये फसलेल्या लोकांसाठी जर काही खाण्याचा प्रकार आपण प्रोव्हाइड करत असू तर तो होता वडापाव. आणि याच संक संकल्पनेवरती काम करून त्याने ट्रॅफिक वडापाव नावाची एक स्टार्टअप उभी केली आणि त्यातूनच खूप कमी वेळात खूप जास्त प्रसिद्ध झाला तो हा ट्रॅफिक वडापाव. आणि याच ट्रॅफिक वडापावला अगदी खूप साऱ्या मुंबईकरांनी खूप जास्त भरभरून प्रेम दिले. परंतु वडापावला जर का ग्लोबल लेवलवर कोणी नेऊन पोचवलं ते म्हणजे धीरज गुप्ता, कारण यांनी भारतीय बर्गर म्हणून जो जम्बो वडापाव संपूर्ण जगाला ज्याची दखल घ्यायला भाग पाडली ते धीरज गुप्ता यांनी करोडोची कमाई एकट्या वडापाववर केली. म्हणजे आपण विचार क केला तर अगदी दहा रुपयांना मिळणारा वडापाव जर करोडो रुपयांचा टर्नओव्हर करून देत असेल तर वडापावमध्ये वडापाव या बिझनेसमध्ये किती ताकद आहे हे आपल्या सगळ्यांना समजलं असेल. वडापावविषयी सांगायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, परंतु आज आपण सिलेक्टेड अशी थोडी थोडी परंतु तितकीच महत्त्वाची अशी वडापावशी रिलेटेड माहिती पाहिली आणि यातूनच आपल्याला समजले की वडापावचे जनक अशोक वैद्य असो किंवा वडापावचा प्रचार आणि प्रसार करणारी शिवसेना असो किंवा धीरज गुप्तांसारख्या व्यक्तीने हाच वडापाव ग्लोबल लेवलला नेऊन ठेवला असो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गिरणी कामगारांसारख्या जे गिरणी कामगार बेरोजगार झाले होते त्यांना एक काम काम मिळालं किंवा त्यांना स्वतःचं पोट भरण्यासाठी स्वतःचं पोट भरण्यासाठी या वडापावने खूप जास्त मदत केली असे म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या वडापावविषयी जितके बोलता येईल तितके कमीच आहे. आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला यासाठी धन्यवाद. आजची माहिती थोडी जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.